krushi varta channel मध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, व्हिडिओ पाहण्यापूर्वी प्रथमतः चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉन पण इथे क्लिक करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय उपयुक्त माहिती घेऊन आलेलो आहोत. आज आपण संकेत वाणाविषयी माहिती येथे पाहणार आहोत. आता बरेच शेतकरी मित्रांचे आपल्याला कमेंट आलेले आहे की संकेत वाण कसं आहे आणि शेतकरी मित्रांना त्याचा अनुभव नाही, परंतु ज्यांना अनुभव आहे ते आपल्याला कमेंटद्वारे सांगतात की संकेत व्हरायटी चांगली आहे. आता खास आपला मागच्या वर्षीचा अनुभव तुम्हाला मी सांगणार आहे, कारण मागच्या वर्षी आपण पण संकेत वाणाची लागवड आपण एका बॅगेची केलेली होती आणि रिझल्ट मित्रांनो त्याचा अनुभव फीडबॅक आपल्याला चांगला इथे भेटलेला आहे. आता मुख्य म्हणजे सांगण्यासारखं यामध्ये काय आहे तर आपल्याला कोणता कोणता अनुभव आलेला आहे आणि आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये पण आपले जे मित्र आहेत त्यांनी पण संकेतवान इथे केलेलं होतं. तर यामध्ये थोडेफार अनुभव आपल्याला इथे आलेले आहेत, ते तुमच्यासमोर मी ठेवण्याचा प्रयत्न इथे करणार आहे. आता अनेक शेतकरी मित्रांचे वेगवेगळे अनुभव असतील. आता काही शेतकरी मित्रांना एखादं वाण चांगलं वाटतं, त्याच वाणाबद्दल एखाद्याचे निगेटिव्ह भावना पण असतात. तर हे आपल्या जमिनीवरती मित्रांनो अवलंबून असतं. तेव्हा कोणत्याही वाणाला इथे नाव ठेवण्यापेक्षा त्याच्यामध्ये आपल्याकडून काही कमतरता राहिली काय हे पण आपण इथे पाहिलं पाहिजे. तर हे संकेतवान आपण पण केलेलं असल्यामुळं थोडासा फीडबॅक आपला पण देणं गरजेचं आहे. तर संकेतवान मित्रांनो आपण मागच्या वर्षी साडेचार फुटाची सरी काढून येथे केलेलं होतं. साडेचार बाय दोनवरती आपण त्याची लागवड केलेली होती. आपली जमीन थोडी मीडियम स्वरूपाची आहे, त्यामुळे साडेचार फुटाची सरी पण आपल्याला येथे कमी पडलेली होती, कारण ही व्हरायटी अशी आहे थोडी लाँग टाईम चालणारी व्हरायटी ही मित्रांनो ही आहे, म्हणजे एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवसापर्यंत ही व्हरायटी चालते. आता यामध्ये अंतर थोडंफार जास्त असणं गरजेचं असतं, कारण मीडियम जमिनीमध्ये पण पाच फुटाच्या वरती सरी आपल्याला काढावं लागते. पाच बाय दोनवरती आपल्याला याची लागवड करावी लागते आणि आपलं ड्रीप जर असेल आणि एकदम काळवटीची जमीन जर असेल तर आपण सहा फुटाच्या वरती पण येथे सरी काढू शकता. सहा सात आठपर्यंत कंपनीची शिफारस मित्रांनो आहे. या व्हरायटीमध्ये जे अंतर आहे ते आठ फुटापर्यंत आपण येथे ठेवू शकता. तर अशी ही एकदम डेरेदारपणे डफळणारी ही व्हरायटी आहे, उंच वाढणारी व्हरायटी आहे. आप म्हणजे आपण कशी ही व्हरायटी डेव्हलप करतो हे आपल्या पण मित्रांनो हातात आहे. आता आपण व्यवस्थित खताची मात्रा दिली, मशागत व्यवस्थित झाली, पाणी प्रमाण असू द्या, ड्रीपद्वारे खताचं नियोजन जर आपण व्यवस्थित करू शकाल तर आपण निश्चित सहा ते सात फुटापर्यंत आठ फुटापर्यंत हिचं हे जे अंतर आहे ते आपण आपल्या जमिनीच्या हिशोबाने ठेवू शकता. तर जेवढं जास्त अंतर आपण या व्हरायटीचं ठेवाल तेवढं आपल्याला उत्पादन जास्त मित्रांनो मिळतं, हे आपण इथे लक्षात घ्या. कारण अनेक शेतकरी मित्र म्हणतील की झाडाचं अंतर पण आपण जवळ जर घेतलं तर ॲव्हरेज आपल्याला जास्त भेटतं की काय, परंतु याच्या मित्रांनो निगेटिव्ह हे कपाशीचं वाणाचं आहे. कारण यामध्ये काय होतं की झाडं जास्त डेरदारपणे इथे वाढतात, त्यामुळे एकमेकात गुंतली जातात. झाडं एकमेकात गुंतल्यामुळं काय होतं की पात्याची संख्या खूप अशी कमी होते. झाडं एकमेकांमध्ये गुंतली गेल्यामुळं दडपा इथे तयार होतो. दडपा तयार झाल्यामुळं निश्चित पाते जे आहे झाडं पाते ग्रहण करत नाही, हे आपण इथे मित्रांनो लक्षात घ्या. झाडाला पातेच लागत नाही, झाडाला पाते खूप असे कमी लागतात आणि लांब लांब अंतरावरती लागतात. झाडावरती वसावा जर पडला तर झाडाला पाती कमी लागतात. पाती कमी लागली म्हणजे आपलं ॲव्हरेज घटलं, हे मित्रांनो आपण लक्षात घ्या. त्यामुळे आपण अंतर हे संकेत व्हरायटीचं बागायती जमिनीमध्ये सहा फुटाच्या पुढे ठेवा, सहा बाय दोनवरती सहा बाय तीनवरती लागवड करा, जेणेकरून आपल्याला ॲव्हरेज चांगल्या पद्धतीचं भेटेल. मध्यम जर जमीन मित्रांनो आपली असेल तर आपण पाच फुटाचं अंतर आपण यामध्ये ठेवा, पाच बाय दोनवरती लागवड करा. आणि हलकी आपली कोरडवाहू जमीन मित्रांनो जर असेल तर आपण चार बाय दीड दोनवरती पण लागवड याची करू शकता. तर खूप अशी लाँग चालणारी ही व्हरायटी मित्रांनो आहे. आणि जसं जसं आपले दिवस पुढं वाढत चालतील, म्हणजे थंडीचे दिवस येत चालतील, थंडीच्या दिवसामध्ये पण ही व्हरायटी हिरवी बनत चालते, म्हणजे हिरवेपणा ही शेवटपर्यंत सोडत नाही, अशी ही व्हरायटी आहे. तर बोंडाचं साईज जर सांगायचं झालं तर बोंडाचं साईज मित्रांनो छोटा आहे, छोट्या स्वरूपात या व्हरायटीचं बोंडा आहे. उपफांद्या या व्हरायटीला जास्त आहेत. अशा पद्धतीनं या व्हरायटीचं आपण नियोजन करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात. तर धन्यवाद.